श्री गुरुपादुकाभ्यां नमः. सद्भक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया ऋणनिर्देश या शीर्षकाचा हा छोटासा लेख. सोहम साधना पंथराज या ग्रंथाच्या तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन म्हणजेच स्वामी स्वरूपानंदांचा आशीर्वाद, अनेक संत महात्म्यांचा सहवास, अनेक मित्रांचं प्रेम, प्रोत्साहन आणि वाचकांचा उदंड प्रतिसाद. या ग्रंथाच्या प्रकाशनाचं सारं श्रेय डॉक्टर सुनंदा राठी, डॉक्टर सुरेंद्र राठी आणि श्री विजय मुंदडा या त्रयींना. त्याबद्दल मी त्यांचा मनःपूर्वक आभारी आहे. इसवी सन 1961 साली मी स्वामी स्वरूपानंद यांच्याकडे गेलो. पहिल्या भेटीतच मी त्यांचा दास झालो. नंतर पुन्हा पुन्हा जात असे. स्वामी सांगतात ते सोहम निरनिराळ्या संतपुरुषांनी कसं सांगितलं आहे हे एकत्र करण्याचा मी तेव्हा प्रयत्न केला. त्यातूनच सोहम साधना आणि पंथराज या पुस्तकांची निर्मिती झाली. पहिल्या काळात सोहम साधना हा निराळा ग्रंथ होता. पंथराज ही साधकांना वाटण्यासाठी म्हणून एक निराळी पुस्तिका मी सद्गुरुचरणी ठेवली होती. 1995मध्ये ही दोन्ही पुस्तकं एकत्र छापली. सर्व संप्रदायात इतर सगुण उपासनेबरोबर ध्यानमंत्र म्हणून सोहम असतंच. आपण हे जे काही सोहम ध्यान करतो त्याची पुरेशी माहिती साधकाला ह्या ग्रंथावरून मिळावी असं मला वाटतं. सद्गुरू कृपेनं ही तिसरी आवृत्ती निघत आहे. मुंबईचे प्रसिद्ध आर्किटेक्ट माझे गुरुबंधू श्री प्रमोद पेंडसे यांनी काढलेली दोन सुंदर तैलचित्र ह्या ग्रंथात छापली आहेत. त्यांचे आभार कसे मानावे, ऋणनिर्देश कसा करावा हे कळत नाही. आम्ही दोघं औदुंबराच्या छायेत आहोत. स्वामी समर्थ अक्कलकोट चरणी नतमस्तक आहोत. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो असं भजन करीत एवढाच ऋणानिबंधित ऋणनिर्देश. उद्यापासून आपण पहिल्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.